नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कुडेगाव येथे शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्राची सुरुवात. शासनाच्या वतीने रब्बी हंगामातील उन्हाळी धानाची खरेदी केंद्र सुरू करण्यात आले असून Lakhandur तालुक्यातील कुडेगाव येथे धनश्री सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्थेच्या वतीने शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्राचा शुभारंभ आज बुधवार दिनांक बावीस मे रोजी करण्यात आला. माजी कृषी अधिकारी मनोहर ब्राह्मणकर यांनी सर्वप्रथम आपले धान शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर विक्रीसाठी आणले. प्रथम शेतकरी म्हणून त्यांच्या हस्ते काटापूजन व धानाच्या पोत्याचे पूजन करण्यात आले. तर आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार यांच्या हस्ते फीत कापून रिसर्व केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दिलीप ब्राह्मणकर, गोविंदाजी बर्डे, योगेंद्र ब्राह्मणकर, छगन ब्राह्मणकर, धनराज पाऊलझगडे, धनश्री सुशिक्षित बेरोजगार सेवा संस्थेच्या अध्यक्षा सौ छाया धनराज पाऊलझगडे, संजय राऊत, अनिल कांबळी, ग्रेडर सोनू उरकुडे, नरेश देशकर, प्रदीप गजभिये आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आधारभूत धान खरेदी केंद्रावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी धान विक्रीसाठी आणावे असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.